नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की आपण वर्षभरासाठी लागणारे पापड, लोणची, फेण्या हे बनवून ठेवतो. तर आज आपण साबुदाणा बटाटा पापड कसे करायचे हे बघणार आहोत. अतिशय खुसखुशीत आणि वर्षभर कसे टिकतात हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा 200 ग्राम साबुदाणा आहे. इथे साबुदाणा जो मी वापरला आहे तो बारीक स्मॉल साईज आहे. साबुदाणा हा दोन प्रकारचा मिळतो, एक तर बारीक असतो, नाहीतर एक जाड असा थोडा मोठा असतो, जे आपण खिचडीसाठी सुद्धा वापरतो. तर इथे माझ्याकडे बारीक साबुदाणा होता, तर मी ते एक वाटी घेतलेला आहे. हा 200 ग्राम साबुदाणा आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा छान धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. रात्रभर ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर 8 ते 9 तास तरी आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. आपल्याला भिजवताना ह्याच्यामध्ये 1 इंच पाणी वरती राहील इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघूया. साबुदाणा बघा किती छान असा भिजला गेलेला आहे, एकदम नरम झालेला आहे. पाणी आपण जे साबुदाण्याला घातलं होतं भिजण्यासाठी ते एकदम परफेक्ट आहे. आणि साबुदाणा आपल्याला अशा प्रकारे असा मोकळा करून घ्यायचा आहे. शिजवण्यापूर्वीच आपल्याला असा मोकळा हाताने करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहेत, पण बटाटे आपल्याला ही किसून घालायचे आहेत. पण सुरुवातीलाच इथे आता आपण किसून एका पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करायला घेतलेलं आहे. पाण्याचा अंदाज आता इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर इथे आपल्याला 8 ते 9 वाटीच पाणी घ्यायचं आहे. हे अंदाज एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे साबुदाणा आपल्याला छान असा मस्त एकदम मऊ मऊ आणि छान असा शिजलाही जातो, अजिबातही कडक होत नाही. साबुदाणा फेण्या बनवल्यानंतर, पापड बनवल्यानंतर साबुदाणे पापड किंवा फेण्या कडक होत नाहीत. तर त्यामध्ये आपले साबुदाणे घालून घेतलेले आहे आणि असं किस मी तयार करून घेतलेला आहे. किसणीने आपल्याला किसताना थोडा जाडसर असते ना किसणी, त्याच किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता सुरुवातीलाच आपण हे घालणार नाही आहोत. बघा साबुदाणा आपल्याला छान असा उकळ आली ना आणि ट्रान्सफर दिसायला लागले साबुदाणा, थोडासा नॉर्मली शिजल्यानंतरच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी आता साबुदाणा छान शिजला गेलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये किसलेला बटाटा घालायचा आहे. बटाटासुद्धा आपल्याला पाण्याने छान 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचा आहे. पूर्ण स्टार्च त्याचा निघून गेला पाहिजे. बटाटा हा आपल्याला साबुदाणा छान ट्रान्सपरंट दिसायला लागला ना त्याच्यानंतरच घालायचा आहे आणि थोडं 2-3 मिनिटासाठीच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे पापड ना छान असे खुसखुशीत बनतात. आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा इथे मी चिली फ्लेक्स घातलेला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, पण हो, मिठाचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमीच ठेवायचं आहे, कारण की पापड वाळल्यानंतर ते थोडेसे खारट होऊ शकतात, त्यामुळेच आपल्याला मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान असं दाटसर झालेलं आहे, थोडंसं घट्ट झालेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने आता आपण हे पापड तयार करायला घेणार आहोत आणि हे थंड करून घ्यायचं आपल्याला, गॅस बंद करून घ्यायचा आहे. पातळ जरी वाटत असेल ना तर थंड झाल्यावरती हे मिश्रण घट्ट होऊन जाईल. या मिश्रणाचे मी 2 भाग करून घेतलेले आहे. एका भागामध्ये मी इथे गुलाबी कलर टाकलेला आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसरा कलर घालणार आहे. तुम्ही बघू शकताय बघा, छान असं इथे मी प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे, ज्याचे थोडंसं आपल्याला तेलाचा हात घालायचा आहे, हात लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पापड असे पसरून घ्यायचे आहे. थोडेसे पातळच पसरवायचे, जाड पसरवायचे नाही आहे बघा. चमच्याच्या साहाय्याने असं पातळ करून घ्यायचे आहेत. मस्त एकदम खुसखुशीत तयार होते पापड, नक्कीच ट्राय करून बघा. हे पापड मी घरामध्येच करत आहे, फॅनखालीच मी ते हे पापड तयार करून घेणार आहे बघा. फॅनखालीच याला वाळवून घेणार आहे आणि थोडंसं नंतर आपण सुकल्यानंतर उन्हामध्ये टाकणार आहोत. तर तुमच्याकडे टॅरेसची जर सोय असेल तर तुम्ही टॅरेसवरती जरी घातलं ना तरीही छान पापड वाळले जातील. एका दिवसातच हे पापड छान असे सुकून येतील. तुम्हाला या फेण्या किंवा पापड करताना कलर टाकायचा नसेल ना तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. अगदी पांढरे शुभ्रसुद्धा पापड छान दिसतात. तर तुम्ही बघू शकताय बघा, अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड इथे करून घेतलेले आहेत. 2 कलरमध्ये हे पापड मी तयार केलेले आहेत. साबुदाणा बटाटा पापड तळल्यानंतर काही वेळेला ते कडक होतात, आतमध्ये थोडेसे कडकपणा येतो, साबुदाणा थोडेसे कडक लागतात. तर असं होऊ नये त्यासाठी साबुदाणा आपला छान भिजला गेला पाहिजे. भिजल्यानंतरच ह्याला आपण शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे पापड मस्त एकदम खुसखुशीत बनतात. तर पापड ह्या फेण्या आपल्या मस्त एकदम छान वाळल्या गेल्या आहेत. तर एक दिवसभर मी ह्याला उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे तळूनसुद्धा दाखवते. तर एका साईडला मी ते कढई गरम करून घेतलेली आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला हे साबुदाणा पापड तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, पापड तेलामध्ये घालतात छान असे फुलल्या गेलेत बघा, मस्त एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत बनतात. कुठेही पापड असे कडक राहत नाहीत, छान असे फुलल्या जातात बघा.
मस्त एकदम तयार झालेले हे पापड नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फेना तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला साबुदाणा बटाटा पापड करण्याची ही पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.